नमस्कार मित्रांनो, तुझ्यात जीव रंगला या मालिकातील dhanashri kadgaonkar यांच्या पतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत की त्यांचे पती कोण आहेत आणि ते काय करतात. पण हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. dhanashri kadgaonkar ही एक मराठी अभिनेत्री आहे, जी मराठी टेलिव्हिजन आणि नाटकांमध्ये काम करते. तिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे, जसे की गंध फुलाचा गेला सांगून, जन्मगाठ यासारख्या मालिकांमध्ये तिने काम केलं आहे आणि ती तुझ्यात जीव रंगला या मालिकेपासून ओळखली जाते. dhanashri kadgaonkarचा जन्म 6 एप्रिल 1988 पुणे येथे झाला. मित्रांनो, तुम्ही dhanashri kadgaonkarच्या नवऱ्याला पाहिलं का? dhanashri kadgaonkarच्या नवऱ्याचे नाव durgesh deshmukh असं आहे. धनश्रीचा नवरा हा इंजिनिअरिंग आहे. या दोघांना कबीर नावाचा एक मुलगा देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला धनश्री आणि दुर्गेश आणि तुझ्यात जीव रंगला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.